नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजना ही आता ज्या लोकांनी सप्टेंबरमध्ये अर्ज केलेले आहेत त्यांना देखील पहिल्यापासून जेच ही योजना ज्यावेळेस सुरू झालेली आहे म्हणजेच 1 जुलैपासून त्याचे देखील तुम्हाला पैसे मिळणार आहेत. म्हणजे ज्या व्यक्तींचे आधार कार्ड अपडेट नव्हते किंवा काही अडचण आल्यामुळे ते फॉर्म भरू शकल्या नाहीत, अशांनी आता ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेले आहेत त्यांना जुलैपासून सर्व पैसे मिळणार आहेत. म्हणजेच तुमचा अर्ज अप्रूव्हल झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड हे बँकेमध्ये लिंक पाहिजे तुमच्या अकाउंटला, तर त्यामध्ये तुमचे पैसे हे पडणार आहेत. त्याचप्रमाणे आधार कार्ड लिंक करणे हे आधार कार्डशी अत्यंत उपयोगी असून तरच ते पैसे येणार आहेत. म्हणजे ज्या ज्या स्त्रियांनी अर्ज सप्टेंबरमध्ये केलेले आहेत त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. पहिली एक अशी अफवा होती की या अगोदरचे पैसे मिळणार नाहीत, पण आता या महिन्यात देखील बाकीचे पहिले राहिले देखील पैसे मिळणार आहेत. त्याचप्रमाणे ही योजना ती जी आहे ती निरंतर चालणारी आहे. म्हणजेच ज्या ज्या मुलींचे वय जे आहे ते 21 वर्ष आता कंप्लीट होतील, 20 आहे त्यांचं 21 होणारच आहे, म्हणून त्यांना देखील ह्या योजनेचा प्रत्येक वर्षी लाभ मिळणार आहे. म्हणजेच ही योजना निरंतर चालणारी असल्यामुळे याचे जे पैसे आहेत ते सतत तुम्हाला मिळत राहणार आहेत. ही योजना महिलांकरता असल्यामुळे आर्थिक दुर्बल घटकातील गरीब महिलांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. ग्रामीण भागातील महिलांसाठी अतिशय ही वरदान ठरलेली योजना असून महिलांसाठी एक वरदान ठरलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते निश्चित कळवा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.